मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणो नये धनंजया. जया परी जन्मेर सोहळा आणि मृत्यूर सोहळा. देखो, जन्मेन आवचा वेळान सारी लोक पेढा वेटच, लो पेढा, छोरा हेच 12 वर्षेर बाद, लो पेढा, लो पेढा, पेढा वेटाचा, उ पेढा खायन बी उ बाळक रेनी। आणि मरेर बाद ओर दनेन गुलाबजामुन, बालूशाही, बुंदी बणावचा, उ बी खायेन उ रेनी। जन्मेन आवचा जना याडी भेन वो पर कपडा ढाकच, वो कपडान बी खिसो रेनी। आणि मरे टेमेन कपडा ढाकच, वो कपडान बी खिसो रेनी। ई घडी भर माही बंडल रच फक्त थोडा वेळ। ई घडी भरेर दुनिया छ। तम आंगे सरको वनेन जाय दो। आप जुजू निवदेर टेम रिये, जुजू गर्दी जटा है। हा, आंगे सरको। सरको मामा, आंगे सरको। सरको नाही, सरको। ठीक है, मग केनी माळ घालेन तयार छी जा। तम घडी भर बेठो, काय आड, मार बापेर आड रो कोनी। 2 घंटा फक्त आपण सांभळेर, श्रद्धांजली अर्पण करेल। कारण सज्जनो, माय बापो, याडीर सर छेई। आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, येनेर मिलाप म्हणजे आई छ। आ, ई, आई, आत्मा आणि ईश्वर। भगवानेन सदा वाटो की याडीर प्रेम कतरा छ। वो देखे करता भगवान रामेर जन्मेन आयो, भगवान कृष्ण बणो आणि याडीर दूध पीदो आणि याडीर दिले आपणो बचपनो घालो, ई याडीर प्रेम छ महाराज। पण असे काही बेमान आवच महाराज, हलकेती मोठो किदी तळ हातेर फोडे प्रमाण याडी। कतरा जीव लगावचा आपण याडी। हलके बालबच्चान आपण खांदे बेटाडाचा, अगदी पेटे लाचा, वो नाना तरेर वर हट्ट पुरावचा, पण वोच मोठे हेर बाद बेमान निकळ जावच। आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे। माँ बाप को कोई नहीं माने, औरत का बहुमान रे, औरत का बहुमान। याडी बापेन मानेनी। पच वोर बाई मनक्या जो की है जकोच सांभळे महाराज। येन बेमान आवल्यात कच। साधु संत को कोई नहीं माने। पच हिजड़ों का बहुमान, लेकिन साधु का अपमान। साधु संत को कोई नहीं माने। साधु संतेन मानेनी महाराज, याडी बापेन मानेनी।
हलकेपणे माई आछेच रस सारी। आवडा 2 वर्षेर बाळकेन जर केत नी, ई ब्रह्मदेव छ नी, ई तार याडी। ये दोई माहिती तोन काई चाय? ऊ किये काई मन ब्रह्मदेव देव? ऊ किये ब्रह्मदेवेन आकाडी लगाव पर, पण मार मम्मी चाय। ऊ थोडा मोठो हेगो, कलियुग ही बेमान आवल्यादेर युग छ। थोडसेक मोठो हेगो न याडी हाक मारी। ए बाळू! ऊ कच याडी, रामपुरेम तार कॅसेट चोरी है काई? तार रील का टूट जायनी? तार बॅलन्स का संपेनी? तोन काही कळेनी, तुला काही कळत नाही। आणि खरंच आईला काही कळत नाही का? याडीन जर न कळतो, तो ई पाळणेम हेतो तो जना काजळ घालेर ऐवजी हारे मरचार खोडी कोण घालती काई ओर आंखी? पण मोठो हेर बाद कर याडी तोन काही कळेनी। येन कच बेमान आवल्याद। साधु संत को कोई नहीं माने, हिजड़ों का बहुमान। येन बेमान आवल्याद। जिंदे बाप को रोटी न देवे, मरे बाद पछताइयो। मुठ भर चावल हाथ में लेके कौवा बाप बनाइयो। अनाड़ी दुनिया भजन बिना कैसी तरियो। जीवते याडी बापेन कराई पूछेवाळे कोनी। मरेर बाद हमार सामू एक डोकरा मरगो, 3 साल ओन बाटी कोनी दिनी। पलंगेप निस्त चमच्याती दूध। मरेर बाद ओर निवदेन भजिया, कुलडाई, पापड, मटेर हुसळ, मैसूर पाक, जिलेबी, शेव चिवडा, लाडू, बटाटार भाजी, वेंगणेर भाजी, बुंदी, बस का? हा, शंकरपाळे। डोकरा फोटो माहिती रो, निवदे सामू देखन। <laughs> भजिया, 4-5 सालेर कोण खातो रे? लाडू, <laughs> 10 एक साले के तो देखो कोनी। आणि निवदेन असे पदार्थ। जिंदे बाप को रोटी न देवे, मरे बाद पछताइयो। मुठ भर चावल हाथ में लेके कौवा बाप बनाइयो। हमार सामू एक डोकरी मरगी, एकच बोडी ओना। दररोज लडा डोकरीती, मारा बा अक्षरशः। डोकरी एक दन रातोणा कंदील चेताई, कलागो वावडीम जातानी कूद जाऊं छू, मर जाऊं छू। रात 12 वाजेन कंदील चेताई डोकरी निकली। आड रस्तान जारी ती, काई भजनेवाळे डिगरे आले ते 12 वाजेन। भजन संपगो न वोच आड रस्ता दियो बी डिगरे आले। वो केलाग डोकरी तो।